बोंबलेवाडी संघाच्या पाठीमागे आणि निवळी फाटा संघाच्या पाठीमागे राधाकृष्ण निवळी फाटा संघाच्या पाठीमागे प्रमोद कांबळे. दरम्यान या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली आहे. या कबड्डी स्पर्धेतील आजचा दुसरा आणि अंतिम दिवस आणि दुसऱ्या दिवसातील हा पहिला सामना या ठिकाणी खेळवला जातोय. गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी विरुद्ध राधाकृष्ण निवळी फाटा हातखंबा दोन्ही संघांमध्ये या ठिकाणी पहिला थरार कबड्डीचा या ठिकाणी आपल्याला खेळवला जातोय आणि मोठ्या संख्येने क्रीडा रसिक सुद्धा या ठिकाणी मैदानामध्ये, मैदानाच्या बाहेर खेळाडूंचा खेळ पाहण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. सर्व क्रीडा रसिकांना मी धन्यवाद देतो. या ठिकाणी सामन्याला सुरुवात झालेली आहे. बोंबलेवाडी संघाकडून 18 नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करण्यासाठी आलेला आहे. पाहूया काय होत आहे ते. कोपरा रक्षकाने हातात टिपण्याचा प्रयत्न होता. उंच भरा बलदाढ्य असा शरीर यष्टीचा खेळाडू आहे. पाहूया काय करतोय ते. डाव्या कोपऱ्यामध्ये चाललेली चढाई आहे. मध्य रेषेकडे येऊन थांबलाय. चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
काल झाले होते म्हणजे ते कबड्डीमध्ये दोन जुळे होते खेळायचे बारकेच पोरे ना
बाईक ते दहावी बोचे होते.
शॉर्ट गेम आहे समोर आज ते दोन्ही पण निभावले त्यांच्या दोन्ही पण.
खेळतात असले कबड्डी दोघं पण. उड्या डाया घातलेला.
चक्कीवाल्याचा पोरगा त्या लंबोची काय आलो चक्कीवाल्याचा पोरतो लंबोतो
गणपत सनगरे आपण कॉमेंट्री मध्ये या. तिसरी चढाई तर रेड do die red आहे या ठिकाणी. पाहूया काय होतंय. करो या मरो अशी स्थिती बोंबलेवाडी संघाच्या खेळाडूसाठी आहे. काय होतंय ते पाहूया. दोन्ही बगल हलक्या ठेवल्या होत्या. मध्यभागी थोडस पायाने टिपण्याचा प्रयत्न केला होता आणि मधल्या कोपरा रक्षकाने चांगला असा टर्न फिरवून त्यांची पकड केलेली आहे. पुन्हा या ठिकाणी थर्ड रेड बजर नाही वाजला तर मी सांगेन काय, खेळाडूंनी काळजी करू नका. तिसरी चढाई do die red आहे. करो या मरो स्थिती या ठिकाणी आलेली आहे.
लागली लागली लागली.
या
पुढे नाही पडत.
राधाकृष्ण निवळी हातखंबा संघाची. यानंतर होणारा सामना आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा विरुद्ध दोस्ती पाली. आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा विरुद्ध दोस्ती पाली. दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा दोस्ती पाली दोन्ही संघांसाठी पहिला पुकार.
बरं या बघा आता बरं होतो पण साखळी गेला बाहेर.
पाय उचलला काय जास्त नाही आपण
आणि या ठिकाणी थोडक्यातच इथे आपल्याला झटापट पाहायला मिळाली. दोन्ही संघांकडून पकड होताना दिसत आहेत आणि या ठिकाणी पकड झाली, परंतु स्वतः पकड करताना मैदानाच्या बाहेर गेला असल्यामुळे पुन्हा एकदा या ठिकाणी
तुझी पण
राधाकृष्ण मालपवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया, मध्यरेषे येऊन थांबले आणि थोडक्यातच चढाई संपून आपल्या संघाकडे परत. या ठिकाणी आपल्या या क्रीडा नगरीमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचं कबड्डीचं प्रतिनिधित्व केलेला खेळाडू विनोद कुंवर या ठिकाणी हजर झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हायचं आहे. विनोद कुंवर रत्नागिरी जिल्हा कबड्डी संघाचं प्रतिनिधित्व केलं होतं,
पाठीवाडे काय बायका तो पुढे या.
नावाजलेला असा खेळाडू आहे आणि या मैदानावर देखील बऱ्याचशा वेळेला त्यांच्या यशस्वी असा खेळ, असे यशस्वी चढाई आपण पाहिला. विनोद कुंवर, मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
तुम्ही उठून गेला तर येणार होते. तुम्ही उठून जा.
दरम्यान थोडक्यातच चढाई संपून आपल्या संघाकडे परत. गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचा खेळाडू मध्यभागी थोडस पायाने गिळण्याचा प्रयत्न होता. तीन खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत आणि हे सांगत असताना पाहूया काय झटापट होते या ठिकाणी. सुपर टॅकल ऑन आहे आणि मला वाटतं पकड झाले, 2 पॉईंट मिळाले, सुपर टॅकल झाले, तीन खेळाडू होते आणि तर रेड तिसरी चढाई या ठिकाणी डुअर डायरेक्ट पुन्हा एकदा या मालपवाडी संघाच्या खेळाडूसाठी आलेली आहे. निवळीच्या संघ डुअर डायरेक्ट आहे. पाहूया काय होतंय ते, करो आहे स्थिती आहे.
तुला गाडी
आणि हे सांगत असताना चांगला असा एक चौडा काढून त्यांची पकड केली आहे.
दिसते मॅच.
ते मी पुढे या म्हटलं. ते
गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी संघाचे
मग जाऊ दे, खुर्ची बसायची बसली ती. हो या पुढे बघा.
9 नंबरचे खेळाडू या ठिकाणी पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे.
त्याच्या अंगात थुकाली ना तिथं.
काल नोट लावली, काल काल व्हिडिओ लिहून घ्या नोट.
चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत.
मोबाईल थुकाली करायला.
तेवढी माझी अक्कल आहे.
नाही तसं नाही, अक्कलाचा विषय नाही.
ते जाऊ दे, नोट लावा तुम्ही, जाऊ दे.
बोलतो आता तुमचं तोल द्यायचं.
मला पैसा नाही ना.
नाव तुमचं आहे.
काल मी घेतला ना 151 रुपये.
धन्यवाद धन्यवाद.
आज नाही काय?
एवढाच फरक आहे, तीन खेळ एवढाच नंबर तीन खेळाडू तुम्ही गेल्यानंतर मारणार.
नाही तर हो, आम्ही सासर केलेलं आहे. कबड्डी हात कदमवाडी
पिंपळाच्या पाराखाली जी जागा आहे ती महिलांसाठी राखीव आहे. लहान मुलांना विनंती आहे आपण या खाली येऊन बसा, महिलांसाठी जागा द्या. महिला तिकडे उभे आहेत त्यांना बसण्यासाठी जागा द्या, महिलांसाठी राखीव आहेत.
काय उपयोग केला, एकदम घुशी मारल ना.
ते नाही कर रे, आई टाकते म्हणतो का तो पण नाही खेळायचं.
दरम्यान चढाई करण्यासाठी बोंबलेवाडी संघाचा खेळाडू पाहूया काय होतंय ते. मध्यभागी 5 खेळाडू या आता दिसताय क्षेत्ररक्षण करताना राधाकृष्ण निवळी संघाचा आणि कोपरा रक्षकाला टिपण्याचं अपील केलंय. मला वाटतं खेळाडूने ते मान्य केलं असावं आणि पंचांनी होकार दिलाय. यानंतर होणारा सामना आहे आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा विरुद्ध दोस्ती पाली. आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा विरुद्ध दोस्ती पाली. आपणासाठी पहिला पुकार दिलेला आहे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा झटापट पाहायला मिळाली, पकड झालेली आहे. हॅलो,
जयबाजी तरी का असेल झाडावाला माझे
गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी संघाचा 6 नंबरचा खेळाडू चढाई करतोय. या ठिकाणी पाहूया काय होतंय ते. डाव्या कोपऱ्यामध्ये आणि कोलवर चढाई आहे. कोपरा रक्षक आणि चांगला चवडा पकडून असं मध्य रेषेवरूनच मागे खेचलाय त्याला.
त्याचा पण पाया लागलाय.
थोडक्यासाठी मध्य रेषा चुकली आणि प्रयत्न या ठिकाणी सामना मध्य
पन्नास आता व्हिडिओ बघायला कमी
दरम्यान या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली. पुन्हा एकदा दुसरा डाव सामन्याचा आणि मला वाटतं
त्याला म्हटलं तू पहिली
3 खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत बोंबलेवाडी संघाचे. पहिल्या डावापर्यंत गुणफलक आहे 7-12. बोंबलेवाडी संघ 7 गुण आणि निवळी मालकवाडी हातखंबा संघ 12 गुण.
टेंडर बरं नाही पोर चांगली टेंडर चांगला
2 खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत बोंबलेवाडी संघाचे आणि पकड करण्याचा प्रयत्न केला होता. एक खेळाडू बाद.
मार भुशेंडी.
10 नंबरचा खेळाडू चढाई करतोय, काय होतोय पाहूया.
लक्ष नाही बरोबर झाला.
संघाची पूर्ण जबाबदारी त्याच्यावर आहे आणि
घेतला ना घेतला घेतला घेतला
हे सांगत असतानाच त्या ठिकाणी पकड झालेली आहे. 1+2 3 पॉईंट मिळाले. एक लोन झालेलं आहे बोंबलेवाडी संघावर. यानंतर होणारा सामना आहे आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा विरुद्ध दोस्ती पाली. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे.
काल काढले टोचला सिंगल पॉइंट. एकानं लात मारला.
राधाकृष्ण निवळी फाटा संघाकडून चढाई करतोय. मध्य रेषेवरून थांबलेला आहे, बघतोय घड्याळाकडे बघतोय. थोडस 30 सेकंदाची चढाई आहे. 30 सेकंद संपतायत का आणि कधी संपतायत, जातोय, संपवतो, वेळ काढू धरून चाललेला आहे संघाकडून आपल्या. परत बोंबलेवाडी संघाचा 9 नंबरचा खेळाडू सातत्य चढाईमध्ये सातत्य दिसतंय. पाहूया काय होतंय ते. आणि डुबकी मारून निसटण्याचा प्रयत्न होता पण प्रयत्न फसला, बाहेर जाऊन बसला, आउट झालेला, बाहेर जाऊन मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे त्याला.
थर्ड रेड, तिसरी चढाई या ठिकाणी मालपवाडी संघासाठी आहे.
शेर क्रॅक झाले असेल.
पाहूया काय होतंय ते. करूया मरो अशी स्थिती आहे आणि मला वाटतं एक खेळाडू करायचा आहे, नाहीतर स्वतः बाद होऊन मैदानाच्या बाहेर जायचं आहे. दोन्ही बगल हलकट ठेवून चाललेली चढाई आहे आणि जाता जाता खरोखर एक खेळाडू बाद केलाय.
5 नंबर खेळो बोंबलेवाडी. अरे
पाहूया सुपर रेड या ठिकाणी पाहायला मिळते. बोनस +2, 3 पॉईंट मिळाले आपल्या संघासाठी. महत्वाचे तीन पॉईंट महत्वाचे आहेत बोंबलेवाडी संघासाठी. आणि खरोखर आपला चढाईमध्ये त्याने 3 पॉईंट आणलेले आहेत. बोनस प्लस 2 खेळाडू बाद केले. यानंतर होणारा सामना आहे आई वाघजाई क्रीडा मंडळ हातखंबा विरुद्ध दोस्ती पाली. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार देण्यात आलेला आहे. दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. वरची बोंबलेवाडी संघाचा 5 नंबरचा खेळाडू या ठिकाणी चढाई करतोय. मध्यभागी थोडंसं पायाने टिपण्याचा प्रयत्न केला होता. दोन्ही कोपऱ्याकडे लक्ष ठेवून चाललेली अशी चढाई आहे. पाहूया काय होत आहे. 5 खेळाडू असल्यामुळे बोनस नाहीये अवेलेबल. शेवटची 5 मिनिटं आहे सामना संपण्यासाठी. 19-11. राधाकृष्ण निवळी फाटा संघ 19 गुण आणि गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी संघ 11. 8 गुणांची, फक्त 8च गुणांची आघाडी या ठिकाणी दिसते निवळी फाटा, राधाकृष्ण निवळी फाटा या संघाकडे. पाहूया कशा प्रकारे प्रत्युत्तर करतोय गणेश उत्कर्ष वरची बोंबलेवाडी हा संघ. एकदा 9 नंबरचा खेळाडू सातत्य वारंवार करतोय या ठिकाणी चढाया करतोय. मला वाटतं चढाईचा वीर आहे तो. बऱ्याचशा यशस्वी अशा चढाया आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि खोलवर अशी चढाई आणि खरोखर डाव्या कोपरा रक्षकाला हाताने एकदम अचूक टिपला. तिसरी चढाई या ठिकाणी राधाकृष्ण मालपवाडी संघाच्या खेळाडूसाठी. तिसरी चढाई do or die raid आहे.
अरे 1 पॉइंट.
4 मिनिटं बाकी आहेत सामना संपण्यासाठी. शेवटची 4च मिनिटं बाकी आहेत आणि चांगला मोरा या ठिकाणी टिपलेला आहे. शेवटच्या काही मिनिटांमध्ये आपल्याला झटापट पाहायला मिळते दोन्ही संघांकडून. बोंबलेवाडी संघाकडून पाहूया कोणत्या प्रकारे प्रत्युत्तर द्या मिळतंय.
मध्यरेषेवरून थांबलेला आहे. चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परत.
चल चल चल.
नेला शाबास. 2 पॉईंट.
चल
दोन दोन गडी बाद.
अगं अगं अगं
टाइम आउट घ्या.
दरम्यान या ठिकाणी झटापट पाहायला मिळाली, 2 खेळाडू बाद केले. पीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. हातखंबा गावचे 1 नंबरचे खोत मुन्ना शेठ देसाई यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शेवटची 3 मिनिटं आहेत सामना संपण्यासाठी. तरी मुन्ना शेठ देसाई यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
अरे
बरे ना घे मार घे गुंडाळ गुंडाळ.
मार डाय मार, डाय मार.
4 4 4 4 भरले.
या क्रीडा नगरीमध्ये रेड आहे, तिसरी चढाई आहे, do or die raid आहे. पाहूया काय होतं, करूया मरो अशी स्थिती आहे. बजर वाजला नाही तरी काय हरकत नाही, मी इकडे सांगतो तिसरी चढाई. आणि खरोखर चटापट पाहायला मिळते. पाहूया काय होतंय ते. 2 खेळाडू बाद केले.
शाबास.
इकडे
टाइम आउट ओव्हर हा.
टायमाचं किती टायमाचं आले
हा,
अरे वा, भेकरा वाला, भेकरा वाला, रेडर आउट. भेकरा वाला.
या क्रीडा नगरीमध्ये या हातखंबा गावचे 2 नंबरचे खोत अमित उर्फ भाऊ देसाई यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हा.
नंबर होऊ दे.
मुन्ना देसाई यांचे मोठे बंधू आमचे मित्र अमित देसाई हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हा.
दुसरे काय ते सगळे कौलास
अरे बाप रे. पार्सल.
नाही चालू
मंडळाचे
चला जायस तू.
एकच मिनिट, अंतिम मिनिट सामना संपण्यासाठी अंतिम एक आणि एकच मिनिट बाकी आहे. या ठिकाणी रत्नाकर शेठ झगडे मंडळाचे सदस्य, ज्येष्ठ सदस्य रत्नाकर शेठ झगडे उपस्थित झालेले आहेत.
होय,
मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हा. रत्नाकर शेठ झगडे.
टांपून आला का रे?
बघा इकडे
त्या बघ. अरे.
यानंतर होणारा सामना दरम्यान या ठिकाणी थर्ड रेड होती, तिसरी चढाई बजर वाजायच्या आतच या ठिकाणी खेळाडू बाद केलाय आणि सामना या ठिकाणी संपलेला आहे. राधाकृष्ण निवळी फाटा हा संघ 6 गुणांनी विजयी झालेला.